सावेडी उपनगरातील पाईपलाईन रोड येथील श्री तुळजाभवानी मंदिरात पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या हस्ते घटस्थापना सोहळा पार पडलाय. याप्रसंगी मंदिराचे अध्यक्ष अशोक कानडे, सचिव ओमप्रकाश तिवारी, नितीन उदमले, लतिका पवार, नितीन नजन, गोपाळराव सजनुले यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. देवीच्या जयघोषात आणि मंगलवाद्यांच्या गजरात झालेला हा धार्मिक विधी अतिशय भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमानंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी आपल्या भाषणात सांगितले की, नवरात्री ही आपल्या संस्कृतीतील शक्तीची उपासना करण्याची प्रेरणादायी परंपरा आहे. समाजात सुव्यवस्था, शांतता आणि बंधुभाव टिकून राहावा यासाठी देवीची उपासना आपल्याला मार्गदर्शक ठरते. त्यांनी पुढे असेही सांगितले की, या पवित्र नवरात्र उत्सवात आपण सर्वांनी समाजातील अशांतता, वाईट प्रवृत्ती आणि नकारात्मकता दूर करून ऐक्य, निष्ठा आणि सकारात्मकतेचा संदेश घ्यावा. मंदिरातील अशा धार्मिक उपक्रमातून सामाजिक ऐक्य वृद्धिंगत होते. मंदिर समितीचे अध्यक्ष अशोक कानडे यांनी सांगितले की, श्री तुळजाभवानी मंदिर हे सावेडी परिसरातील श्रद्धेचे केंद्र असून नवरात्रीत हजारो भाविक इथे दर्शनासाठी येतात. भाविकांच्या सोयीसाठी मंदिरात आवश्यक त्या सुविधा पुरविण्याचा आमचा प्रयत्न आहे. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त मानव सेवा संस्था ट्रस्टच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तरी भाविकांनी सर्व कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन आनंद घ्यावा, असे त्यांनी सांगितले.
नवरात्राची पहिली माळ आणि आज या ठिकाणी अहिल्यानगरमधलं एक मानाचं असं हे देवस्थान तुळजाभवानीच्या चरणी आपण आज घटस्थापना केली, आरती गायली, पुष्पहार व्हायला आणि आज या ठिकाणी पहिली माळ झाली. आज श्री कानडे साहेब, श्री उदमले साहेब आणि सर्व आपले जे आर्टिस्ट आहेत कांबळे साहेब यांनी या ठिकाणी आमंत्रित केल्यामुळं मला आज.